नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार, तुझ्याबरोबर System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा थोडा अधिक तपशिलाने विचार करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Pfizer Inc, ticker P F E. हे पुनरावलोकन बावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Pfizer Inc उपवर्गातील आहे. फार्म होल्डिंग एकशे अकरा संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. हे अतिशय प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरचे टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल आहे दहा पैकी आठ गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे एक पूर्णांक दोन गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या स्टॉक मार्केटमध्ये लक्षात घ्या की यूएस स्टॉक मार्केटचा एकूण सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. कंपनीच्या आठ गुणांच्या स्कोअर विरुद्ध Pfizer Inc कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करणे Pfizer Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहणार आहोत की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Pfizer Inc उणे चार पूर्णांक आठ टक्के बदल दर्शविला. सात पूर्णांक चार टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. संस्थेचे बाजार भांडवल Pfizer Inc एकशे एकोणपन्नास डॉलर अकरा सेंट अब्ज मूल्य आहे आणि उपश्रेणीचे भांडवल तीन हजार एकशे अठ्याहत्तर डॉलर अब्ज आहे. Pfizer Inc चार पूर्णांक सहा नऊ दोन टक्के हिस्सा आहे आणि उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल सत्याऐंशी डॉलर चौऱ्याण्णव सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल चारशे ब्याण्णव डॉलर अब्ज आहे. Pfizer Inc सतरा पूर्णांक आठ पाच आठ टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या व्यापलेल्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Pfizer Inc बाजार भांडवलाचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये चार पूर्णांक सहा नऊ दोन टक्के आहे. पुस्तक मूल्य सतरा पूर्णांक आठ पाच आठ टक्के आहे.
मार्केट कॅपिटलायझेशन शेअरमध्येही दोनशे एक्याऐंशी टक्के वाढ आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले एक पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेचे आर्थिक दायित्व पॉइंट आठ सहा पाच अब्ज इतके आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या शहात्तर टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर परिणाम सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या बाजारभावातील नफ्यामधील शिल्लक अठरा पूर्णांक सहा आहे. बेचाळीस पूर्णांक नऊच्या उपश्रेणीमध्ये सरासरी हे उपवर्गापेक्षा सत्तावन्न टक्के कमी आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्याचे नफा निर्देशकाचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा आठ हजार तेवीस डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई बारा हजार तीनशे अकरा डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत त्रेपन्न पूर्णांक चार टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक तीन आहे. उपवर्गातील सरासरी पाच आहे, जी उपवर्गापेक्षा चोपन्न टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत त्याच्या कमाई निर्देशकासाठी बाजारभावाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल त्रेसष्ट हजार सहाशे पन्नास डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल सत्त्याण्णव हजार सहाशे सत्तर डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे. हे आताच्या तुलनेत त्रेपन्न टक्के अधिक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन बारा पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गात सरासरी अकरा पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एक टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा नऊ पूर्णांक शून्य आठ चार टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा चौऱ्याण्णव टक्के जास्त आहे आणि हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील तफावत दर्शवते. Pfizer Inc त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने.
संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एक हजार आठशे चाळीस हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीमध्ये तीन हजार पाचशे त्रेसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अठ्ठेचाळीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम नव्याण्णव हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी त्र्याऐंशी पूर्णांक एक हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणीस टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कंपनी कर्मचारी कमाईचा वाटा सातशे शहाऐंशी डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार सातशे पंधरा हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दहा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्रीसाठी शेअर्स एक पूर्णांक सात टक्क्यांशी संबंधित आहे. उपश्रेणी सरासरी एक पूर्णांक पाच टक्के. हे लहान पिळण्याचे मूल्यांकन आहे. सूचक चौदा कंपनीसाठी बावन्न टक्के पातळी दर्शवते Pfizer Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा बावन्न टक्के आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीतील संभागांचे मूल्य अंदाजे संभागांसारखेच असते Pfizer Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सव्वीस डॉलर सत्तावीस सेंट आहे. कंपनीच्या संभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे तीस डॉलर अडतीस सेंट आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे सोळा टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची एक लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या विश्लेषणावर आधारित Pfizer Inc. मदत प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. सव्वीस डॉलर अठ्ठावीस सेंटच्या किमतीवर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त आहे या वस्तुस्थितीमुळे हा करार उघडण्यात आला. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या सत्तावीस पूर्णांक नऊ दोन वर सेट आहे.
स्टॉप लॉस चोवीस पूर्णांक सहा चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी व्यवहार स्वतंत्रपणे निश्चित केला जातो किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर I N S M शिल्लक विक्री ऑर्डर असेल. या चॅनेलवर बॅलेन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर सध्याच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets, तुम्ही सर्व खरोखरच उत्तम प्रेक्षक आहात.